तुर्रेमध्ये माझा अखंड रहिवास, निवृत्ती म्हणे अविनाश तुर्या करी. स्थूळदेह निमता सूक्ष्म उरता, कारणी हरपता कैसे झाले. ज्ञानदेव म्हणे महाकारणी नांदे, निवृत्तीने आनंदे दाखविले ते. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग आणि त्यातला श्लोक क्रमांक पंचवीस आणि त्यावर माऊलींनी ज्ञानेश्वरी सातव्या अध्यायामध्ये एकशे अठ्ठावन्न क्रमांकाच्या ओळीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. नाहम प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. भगवंत सांगतायत की पार्था, मूढ म्हणजे जे मूर्ख लोक आहेत, असे मूर्ख आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. त्यांच्यावर भगवंताची कृपा कधीच होत नाही महाराज. पुढे भगवंत सांगतात की माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो. भगवंताची अंतरंगा शक्ती म्हणजे माया. मायेची निर्मिती भगवंतांनीच केली आहे. अर्थात माया कशी असते, स्वप्नीचे चैले जाईल रया, मायेचं स्थान ते आहे. स्वप्नामध्ये जसं जैसे स्वप्नी जे देखीजे ते साचचे आपिजे, मग चेवोनिया पाहिजे तव काही नाही. स्वप्नामध्ये आपण बरंच काही पाहतो. वाघ पाठीमागे लागलाय, आपण पुढे धावतोय पुढे धावतोय, जीव वाचवायच्या आकांतानं धावतोय धावतोय आणि पा वाघाने वाघाने एकदम अंगावर उडी घेतली, आपण खड्ड्यात पडलो आणि वाचवा म्हणून मोठ्यानं ओरडून जाग आली. जाग आल्याबरोबर पडलेलं स्वप्न जे आहे त्या स्वप्नाचं जे अस्तित्व आहे ते मायेचं आहे. म्हणजे कसं, स्वप्नामध्ये पाहिलेला वाघ, दिसलेला खड्डा, आपण पुढं धावतो आहे जीवाच्या आकांतानं, वाघ पाठलाग करतो आहे, हे सर्व चित्र आणि त्यामुळं आपण झालेलं भयभीत अवस्था, अंगाला घाम फुटलाय आणि मोठ्यानं आपण किंकाळी फोडतो, वाचवा.
स्वप्नामध्ये असेपर्यंत तो वाघ, तो खड्डा, ते आपली जीव वाचवण्याकरता चाललेले प्रयत्न, हे सगळं सत्य वाटतं महाराज. पण स्वप्नातून आम्ही जेव्हा बाहेर येतो, जाग येते, त्यावेळेस लक्षात येतो की अरे <laughs> हे तर स्वप्न होतं, म्हणजे त्यातलं काहीच खरं नव्हतं. तसं मायेचं आहे. जे जे दिसतं आहे हे सगळं स्वप्नवत आहे महाराज, कारण ते एक न एक वेळ नाश पावणार आहे. म्हणून ही जी माया आहे त्या मायेची पकड जीवावर इतकी घट्ट बसते महाराज की भगवंत त्याचं अस्तित्व ती जाणवूच देत नाही. स्वस्ती श्री वटेशु, चांगदेव पासष्टीमध्ये सुरुवातीलाच माऊली म्हणतात पहिल्याच ओवीमध्ये की स्वस्ती श्री वटेशु जो लपवणी जगदा भासू, दावी मग ग्रासला प्रगटला करू. झाकून टाकते ही माया. माया आणि ब्रह्म किंवा भगवंत हे कसं आहे महाराज? भगवंत म्हणजे सूर्य आहे आणि माया म्हणजे ढग आहे. ढगात काही वेळेस सूर्य झाकला जातो, तो फक्त भासतो, पण सूर्याला झाकण्या इतकं सामर्थ्य त्या ढगामध्ये नसतं महाराज. नंतर मूळ स्वरूप सूर्याचं प्रगट होतच असतं. अगदी तसंच आहे. ब्रह्म तत्व किंवा भगवंत ईश्वर आहे आणि बाकी सगळं नश्वर आहे. त्या नश्वरमध्ये जे जे मोडतं ते सगळी माया आहे, मायेचे रूप आहेत ते. म्हणून भगवंत सांगतात की अशा अल्पज्ञानी लोकांमुळं, त्यांना ज्ञान नसल्यामुळं ते मायेच्या अधीन जातात आणि त्यामुळं मी त्यांना अप्रकट राहतो. म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचं ते जाणू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण या पृथ्वीवर उपस्थित झाले, वेगवेगळे अवतार त्यांनी घेतले, तरी सर्वांना ते दृश्य होते. कृष्ण अवतारामध्ये सगळ्यांना ते दिसत होते, सगळे त्यांना पाहू शकत होते, दृश्य होते ते, तरी प्रकट मात्र होऊ शकले नाही. तो भगवंत आहे हे किती लोकांना कळालं हो. भगवंत जवळ असणं आणि कळणं यात खूप फरक आहे. नामदेवरायांच्या जवळ भगवंत होता, भगवंत नामदेवरायांच्या जवळ होते, परंतु पांडुरंग त्यांना कळाला नाही. जेव्हा सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा हा साक्षात्कार त्यांना झाला. गुरुमुखातून त्यांनी ऐकलं की सर्वाभूती एक वासुदेव, गुरुमंत्र दिला. मग त्यावेळेस त्यांना कळायला लागलं की भगवंत हा फक्त मंदिरापुरता मर्यादित नाही, जळी स्थळी काशानी सूक्ष्म अणुरेणूमध्ये जीवांमध्ये हा ओतपोत भरलेला आहे. विठ्ठल जडी स्थळी भरला ठाव कोठे नाही उरला, आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. नाथ बाबा तर म्हणतात. कौरव सभेतही श्रीकृष्णांना सभेचं अध्यक्षपद म्हणून नियुक्त केल्यावर शिशुपालानं त्या ठिकाणी विरोध केला होता महाराज, परंतु भीष्म महाराजांनी श्रीकृष्णांचं समर्थन केलं होतं. कौरव पक्षाकडून असलेले भीष्म पण तरी सुद्धा भगवंताचं नेतृत्व मान्यकरता त्यांचं अध्यक्षपद स्वीकृत केलं होतं भग भीष्मांनी. का? भगवंत कळाला होता. आणि भगवान श्रीकृष्ण हे स्वतः भगवंत असल्याचं गीतेमध्ये घोषित केलेलं आहे त्यांनी ठिकठिकाणी. अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु माम अभिजानन्ति तत्त्वेन तश्चवन्ति ते. अज्ञानामुळं मला फक्त ओळखू शकत नाही, नाहीतर सर्वे सर्वा मीच आहे. अहम कृतरहम यज्ञाहम स्वदाहम शोधम, सगळं काही मीच आहे. पिता मी अहम जगतस्य माता धिता पितामहा, सर्व काही मीच आहे, भगवंतांनी घोषित केलेलं आहे महाराज. आणि यावर भाष्य करताना माऊली एकशे एकोणसाठ क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, एकशे अठ्ठावन्न क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, का जे योग माया पडले, जे जाहले आहाती अंधारे, म्हणून प्रकाशाचे नि देहबळे न देखती माते. तीच खंत भगवंतानी या ओवीतूनही व्यक्त केलेले आहे. माऊली वर्णन करतात, भगवंत अर्जुनाला सांगतायत, का जे योग माया पडले, पडले म्हणजे योगमायेचा पडदा, पडदाने झाकले गेल्यामुळं जे जाहले आहाती आंधळे. अहो डोळ्याला पट्टी बांधल्यानंतर काय दिसतं महाराज? काहीच दिसत नाही, सर्व अंधकारमय होऊन जातं. अगदी तसंच योग मायेचा पडदा जीवावर पडला तर त्या आंधळ्यासारखी त्यांची गत होते. म्हणून प्रकाशाचे ने देहबळे न देखती माते.
आंधळ्यासारखी ती पट्टी बांधून मायारूपी पट्टी बांधल्यामुळं प्रकाशरूप मी जो आहे, अहो डोळ्यालाच पट्टी बांधली आणि हजार वॅटचा जरी बल्ब लावून उजेड टाकला तरी तो दिसणार आहे का महाराज? प्रखर सूर्यप्रकाशामध्ये जरी त्याला नेलं तरी प्रकाश त्याला दिसणार आहे का? नाही दिसणार. तसं मायेचा पडदा एकदा जीवावर पडला, मायेनं आच्छादित झाला जीव, तर त्याला भगवंत स्वरूपाची कल्पना येत नाही, भगवंत स्वरूप तो पाहू शकत नाही, ओळखू शकत नाही. गा जे का जे योग माया पडळे, जे जाहले आहती आंधळे, म्हणून प्रकाशाचे ने देहबळे न देखती माते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.